म्हणजे गरिबांनी करायचं काय? म्हणजे 11-11 तास पोलीस प्रशासनाच्या बाहेर जर उभं राहायचं असेल तर मग गरिबांची ती चूक आहे का ते गरीब आहेत? नाही तर SC समाजाचे या मुली इथं आल्या त्यांची चूक आहे का त्या समाजामध्ये त्या जन्मल्यात? म्हणजे अक्षरशः एका मुलीला तर वडील नाहीत आणि मग वडील नाही म्हणून तो अशा पद्धतीने वागते. अरे म्हणजे काय, स्वतःच्या पायावर उभं राहून एखाद्या ठिकाणी चांगलं काम करत असेल, त्याच्यात तिचं घर चालत असेल तर तुम्ही असं म्हणत असाल की ती वेगळे काय गोष्टी तिथं करते, म्हणजे अतिशय गलिच्छपणा इथं झालेला आहे. आपले होम मिनिस्टर साहेबांकडे जाऊन नमस्कार करायचा, मगच इथं काही कारवाई होणार असेल तर आम्ही जातो नमस्कार करायला या गरिबाच्या वतीने, मग लाईन लावतो त्या सागर बंगल्याच्या बाहेर, मग इथं नाही मिळणार असेल तर.
एक मुलगी जी होती ती आडनावावरनं त्या पोलिसांना जातीवादी कोथरूड पोलीस असल्यामुळे त्यांना आडनावावरनंच अंदाज लावता आला की ही मुलगी दलित समाजाची आहे. तिला म्हटलं तुला उभी राहायची पण तुझ्या इकडे बसायची पण अवकात नाही. तिला 6 तास पोलीस स्टेशनमध्ये उभं केलं. तेव्हा त्या पोलीस इन्स्पेक्टर या मुलींना म्हणाल्या की तुमचा हा ॲटिट्यूड असा असेल तर तुमचा उद्या मर्डर होईल रस्त्यामध्ये. अशा प्रकारच्या मोठ्या धमक्या ह्या पोलीस प्रशासनाने इकडच्या मुलींना दिल्यात. मी तुम्हाला सर्वांना आत्तापासून सांगतोय की जोपर्यंत FIR दर्ज नाही होत तोपर्यंत आम्ही CP office तरी सोडणार नाही.
पोलिसांनी जातीवाचक शिवीगाळ करून टॉर्चर केल्याचा आरोप पुण्यात राहणाऱ्या मुलींनी केलाय. छत्रपती संभाजीनगरवरून सासरच्या जाचाला कंटाळून पुण्यात आलेल्या तरुणीला मदत केली म्हणून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. नंतर कोथरूड पोलीस स्टेशनला नेत जातीवाचक शिवीगाळ केली आणि मारहाण केल्याचा आरोप मुलींनी केलाय. या प्रकरणी पोलिसांवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी पुण्यात पोलीस आयुक्तालयाच्या बाहेर मुलींकडून आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात rohit pawar आणि sujat ambedkar हे देखील सहभागी झाले. रात्री उशिरा rohit pawar आणि sujat ambedkar या सगळ्या प्रकरणावर काय म्हणाले ते पाहूयात.
त्या पद्धतीने जातीवाचक इथं बोललं गेलं, SC समाजाच्या ह्या मुली आहेत आणि मग ह्यांना किती महत्त्व द्यायचं, कशाला जायचं, का बोलायचं? आणि कदाचित जी एन्क्वायरी छत्रपती संभाजीनगरवरनं इन्स्टिगेट झाली होती त्या मुलीबद्दल, ती एक VIP enquiry होती असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. असे मोबाईल जर तुम्ही ट्रॅक करत असाल नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी गोंधळ आहे. आणि ज्या पद्धतीने माजी पोलीस अधिकारी तिथं अहंकाराला बोलत होतो, तुझ्याकडे बघतोच, एकेकाला बघतो, आणि दुर्दैव असं पुण्यामध्ये ह्या ज्या महिला अधिकारी आणि जे छत्रपती संभाजीनगरवरनं दुसरी महिला अधिकारी आली होती ती जातीवाचक तिथं बोलते. इथं या मुली स्वतःच्या हक्कासाठी सामाजिक कार्यकर्त्यांबरोबर 11 तास CP ऑफिसला आहे, पण अजूनपर्यंत कुठेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचं म्हणण्याचं नोंद घेतलेली नाही. त्या ज्या काही कारवाई, आणि तुम्ही जर पोलीस नाही तर वकिलाला विचारलं की लगेचच्या लगेच त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही व्हायलाच पाहिजे होती. त्यानंतर तुम्हाला जी शहानिशा आहे ती करा, पण इथं या मुलींना तुम्ही वेटिंगवर ठेवलं आणि कुठंतरी पोलीस प्रशासनाकडनं यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय आणि जातीवाद हा इथं केला जातोय, त्याचा विरोध आम्ही सर्वजण इथं करत आहोत.
दादा, पण तिथले काही अधिकारी म्हणतायत आम्ही 7-8 दिवस चौकशी करू, त्याच्यात काही निष्पन्न झालं तर FIR करू. त्यांची मागणी FIR करा.
अहो, मराठवाड्यात तुम्ही गेलात ना, तिथं खोटे गुन्हे केले जातात. इथं तर ही महिला काय म्हणते, जे घडले ते मी तुम्हाला सांगते आणि त्याच्यावर तुम्ही खरा गुन्हा करा. म्हणजे गरिबाच्या बाबतीत खरा गुन्हा सुद्धा तुम्ही करणार नसाल आणि तिथं फक्त टोळकी नाही तर राजकीय पुढाऱ्याच्या जवळपास असणाऱ्या कार्यकर्त्यांचं ऐकून तुम्ही खोटे गुन्हे तिथं मात्र तिथं करतात. अहो, माझ्या मतदारसंघामध्ये हेच सुरू आहे, सगळीकडे हेच सुरू आहे. म्हणजे गरिबांनी करायचं काय? म्हणजे 11-11 तास पोलीस प्रशासनाच्या बाहेर जर उभं राहायचं असेल तर मग गरिबांची ती चूक आहे का ते गरीब आहेत? नाही तर SC समाजाचे या मुली इथं आल्या त्यांची चूक आहे का त्या समाजामध्ये त्या जन्मल्यात? म्हणजे अक्षरशः एका मुलीला तर वडील नाहीत आणि मग वडील नाही म्हणून तो अशा पद्धतीने वागते. अरे म्हणजे काय, स्वतःच्या पायावर उभं राहून एखाद्या ठिकाणी चांगलं काम करत असेल, त्याच्यात तिचं घर चालत असेल तर तुम्ही असं म्हणत असाल की ती वेगळे काय गोष्टी तिथं करते, म्हणजे अतिशय गलिच्छपणा इथं झालेला आहे. मग असं म्हणायचं का की आपले होम मिनिस्टर साहेबांकडे जाऊन नमस्कार करायचा मगच इथं काही कारवाई होणार असेल तर आम्ही जातो नमस्कार करायला या गरिबाच्या वतीने, मग लाईन लावतो त्या सागर बंगल्याच्या बाहेर, मग इथं नाही मिळणार असेल तर. त्यामुळे आम्ही जोपर्यंत या मुलींना म्हणण्यानुसार तिथं त्या ठिकाणी कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा सामाजिक कार्यकर्ते म्हणून, नागरिक म्हणून या गरिबांबरोबर तिथं इथंच त्या ठिकाणी थांबणार आहोत.
त्यांच्या घरी संभाजीनगरवरनं म्हणजे औरंगाबादवरनं पोलीस पलटण येते, ते कोथरूडच्या पोलीसचं कॉपरेशन घेतात आणि त्यांच्या घरामध्ये जाऊन झडती घेतात. आता त्यांनी घरामध्ये जाऊन त्या मुलींना घाणेरड्या भाषेत बोलणं एका प्रकारे, एक महिला पोलीस होती, बाकी सगळे पुरुष इन्स्पेक्टर असताना त्यांच्या खोलीत घुसणं, त्यांच्या बाथरूममध्ये घुसणं, त्यांच्या घरात जाणं, त्यांच्या कपड्यांना हात लावणं, त्यांच्या अंडरगार्मेंट्स इनरवेअर्सना हात लावणं, हा प्रकार पुरुष पोलिसांनी केला आहे. तेवढंच नाही तर त्या मुलींना मुरदार मारहाणसुद्धा केली. जेव्हा त्या पोलिसांना विचारलं की तुम्ही मारहाण का केली, आम्हाला मारताय कशाला, तुम्हाला कोणता अधिकार आहे, त्या पोलिसांनी त्या पोरींना उचलून पोलीस स्टेशनमध्ये नेलं. पोलीस स्टेशनमध्ये वेगळी मारहाण केली, वेगळी जातीवाचक वागणूक दिली. त्यांना त्याच्यावरनं हे पण कळलं की त्यातल्या दोन मुली, एक मुलगी जी होती ती आडनावावरनं त्या पोलिसांना जातीवादी कोथरूड पोलीस असल्यामुळे त्यांना आडनावावरनंच अंदाज लावता आला की ही मुलगी दलित समाजाची आहे. तिला म्हटलं तुला उभी राहायची पण तुझ्या इकडे बसायची पण अवकात नाही. तिला 6 तास पोलीस स्टेशनमध्ये उभं केलं होतं. बाकीच्या दोन पोरींना सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये उभं राहून घाणेरड्या जातीवाचक शिव्या, महारांच्या मांगांच्या अवकादी आहेत का, तुम्हाला बुटाच्या खाली ठेचलं पाहिजे. त्याच्याचबरोबर एक जी पोलीस इन्स्पेक्टर होती त्यांना जेव्हा क्रॉस क्वेश्चन केलं की मॅडम तुम्ही हे करताय ते चुकीचं करताय, तेव्हा त्या पोलीस इन्स्पेक्टर या मुलींना म्हणाल्या की तुमचा हा ॲटिट्यूड असा असेल तर तुमचा उद्या मर्डर होईल रस्त्यामध्ये. अशा प्रकारच्या मोठ्या धमक्या ह्या पोलीस प्रशासनाने इकडच्या मुलींना दिल्यात. किती वेळ लागेल हा फरक नाही पडत. मी तुम्हाला सर्वांना आत्तापासून सांगतोय की जोपर्यंत FIR दर्ज नाही होत तोपर्यंत आम्ही CP office तरी सोडणार नाही.
एक दिवस लागू देत, एक तास लागू देत, 2 महिने लागू देत, आम्ही CP office सोडणार नाही आणि त्या मुलींचा FIR कोणत्याही परिस्थितीत घ्यायला लावू.
बरं, म्हणजे मूळ मागणी FIRची.
हे आमची मूळ मागणी आहे की सगळ्यात पहिले त्यांनी प्रस्तुत करावं की या मुलींच्या घरी घुसलेले त्याचं सर्च वॉरंट द्यावं. मी एक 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 मागणी हायलाईट करत येतो. आमची एक मागणी आहे की ज्या सर्च वॉरंटवरनं या मुलींच्या घरी दस्ती घेतली त्याचं सर्च वॉरंट द्यावं. दुसरी गोष्ट, ज्या औरंगाबादच्या टीमनी पुण्याच्या टीमला काम करायला बरोबर घेतलं त्याचं एक पुरावा द्यावा. जर औरंगाबादची युनिट पुण्याच्या युनिटला किंवा काम करत असेल तर आता औरंगाबादची युनिट डायरेक्ट कोथरूडच्या युनिटला कॉन्टॅक्ट नाही करू शकत, ते CP office through जायला लागतं. तर CP ऑफिसकडे जो करस्पॉन्डन्स आलाय तो आम्हाला पुरावा पाहिजे. आणि खास करून सगळ्यात महत्त्वाची आमची ही मागणी राहील की या मुलींवरती जे अट्रॉसिटी, ब्रुटॅलिटी आणि पोलिसांनी टॉर्चर केलं आहे त्याच्यावरती लगेच FIR झाला पाहिजे.